नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. India's Top News 2 ऑगस्ट 2025. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान. दहीहंडी गोविंदाला 1.5 लाखाचा विमा कवच. राजकारणाचे रूपांतर समाजकार्यात करणे महत्त्वाचे: गडकरी. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा. उपराष्ट्रपती पदासाठी 9 सप्टेंबरला मतदान. प्रधानमंत्री किसान सन्मान हप्त्याचे आज वितरण. दौंड यवत येथे तणावपूर्ण शांतता. यापुढील महत्त्वाच्या बातम्या जर आपणास बघायच्या असतील तर आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला यापुढच्या महत्त्वाच्या बातम्या पण बघायला मिळतील आणि सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अपडेट मिळेल, नोटिफिकेशन मिळेल.